सोयाबीन येडा करायला. तर हे बघा तळे आमच्या वरी म्हणजे रानात तळ्याचे, हे बघा पाणी किती आले तळ्याला, लय पाणी आले. पण आता म्हणलं चला येडा करून येऊ, कारण पाऊस पण थोडा कमी झाला ना, आज नाही आला, ऊन पण पडायचं. म्हणलं आता येडा करून येऊ, बघू सोयाबीन तरी कशी आली. तर तुम्हाला दाखवते आमची सोयाबीन कशी, कारण चालले तुम्ही येडा करायला तळ्याच्या, कारण रानच तळ्यात आहे वाटणी तर वरी वरी जायला. तर चालले आता मी. हे बघा तळ्यात इतकं पाणी आलंय आमच्या तळ्यात. हे इकडून एवढं ही भीती आहे तळ्याची, मी चलते तळ्याची भीती म्हणून चालली आता, कारण वरूनच जावं लागतं तिकडं. तर हे बघा सोयाबीन आहे आता आमची, तो का दाखवते तुम्हाला, कारण पाणी लागले आता, कारण हिला तळ्यातच वाटणी त्याच्यामुळे. तरी बघा सोयाबीन अशी आली बघा आमची, कारण जास्त उंच उंच पण नाही आहे झाली, बारीकच ही वाटणी तळ्यातली ना. आता आपण वरची बघू कसली आली तर. तर हा बघा आमच्या सोयाबीनमध्ये पाणी कसं झाले बघा, तळ्यात असल्यामुळे सगळं पाणीच झाले. तर आज बघायला आलं तर टेन्शन आलं, वाट नाही वरी जायला, कारण सगळीकडं पाणीच आहे आता काय. कारण का गं नको बाई, इकडूनच चल खाली. कुठं त्या बांधाने कमी ना जरा. तर अख्खी सोयाबीन पिवळी पडली बा आपल्या. आम्ही आज बघायला ही बघा पाणी असल्यामुळे सगळी पिवळीच पडली बघा. तर आता कारण मी लय दिवस झाले सोयाबीन बघायलाच आले नव्हते, तर म्हणलं आज जाऊन यावं. तर ह्या दोन्ही पण वाटण्या पिवळ्या पाड्या तळ्यात असल्यामुळं. तर हे इतकं पाणी राहणार बघा सोयाबीनमध्ये, असं पाणी आहे. तर ही बघा सोयाबीन पण वाढली नाही आणि काहीच नाही. तर ही बघा ही सोयाबीन ही जास्त वाढलीच नाही बाई आपली सोयाबीन पण, गवत पण झाले जास्त उशिरा नाही का, जरा उशिरा पेर आहे त्याच्यामुळं उगली पण नाही, उगली पण नाही, पातळ पण लय झाली, एवढी काय चांगली नाही ह्या वाटणीत पण, कारण खालच्या दोन वाटणी तर पाणीच लागलंय आणि ही वरचे आहेत तर ह्याला जरा पातळच उगली, दाट उगलीच नाही सोयाबीन. ही अशी उगली बघा एकदम पातळ पातळ. हे असं राहणे कुठं कुठं इतकं शिल्लक राहिले, लय झाले. मला तर वाटतं ह्याला कोळपूनच घ्यावा लागेल बघ, कारण येडा करायलाच आलो नव्हतं आम्ही. जेव्हा कोळपिलं होतं का त्याच्यावर आता शिका आलो होतं. तर लयच गवत झाले, गोळा हे करावं लागेल आपल्याला. हे बघ गवत बी लई झाले बघ ह्याच्यात. तर हे बघा आता मी गवत काढायला बसले, कारण येडा करायला आले म्हणून आता चला गवतच काढा. उपटत आहे बसू बसू पण लई दाट झाले बाई, हे कवा काढावं आता एवढं. सोयाबीन हे छोटे छोटे असल्यामुळे झाले बघा, जास्त दाट उगली नाही ना त्याच्यामुळे झाले. कारण खुरपं पण घेऊन आले ते, म्हणलं भेटला टाइम तर काढता येईन गवत असलं तर, कारण मी बघायलाच नव्हते आले. तरी बघा अशी सोयाबीन झाली आमची, हे बघा असं आहे.